जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग मुला-मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून दिव्यांग कल्याण मंत्रालय मुंबई अंतर्गत दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे अधीनस्थ धुळे जिल्ह्यातील अनुदानित, विना अनुदानित व कायमस्वरूपी विना अनुदानित दिव्यांग शाळा, कार्यशाळा व मतिमंद बालगृहामधील दिव्यांग मुला-मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपन्न झाल्या. तर सदर या स्पर्धांच्या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीष पवार यांनी याबाबत अधिक माहिती दिली. तर स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली. तर यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्रदादा पाटील, जिल्हा परिषदेचे कृषी सभापती हर्षवर्धन दैते, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण समिती सभापती कैलास पावरा, जिल्हा परिषद सदस्य श्री बादल, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ, त्याचबरोबर सुंदरा देवी अपंग शिक्षण संभाजीनगर अध्यक्ष शिवाजीराव साळुंके, यमुनाबाई संस्थेचे अध्यक्ष सुनील वाघ, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता मानसिंग पावरा आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या स्पर्धा संपन्न झाल्या. तर यावेळेस या स्पर्धांमध्ये जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी जिल्ह्यातील बावीस अनुदानित, विना अनुदानित दिव्यांग शाळा, कार्यशाळा व अनाथ मतिमंद बालगृहातील पाचशे विद्यार्थी उपस्थित होते. त्यापैकी दोनशे सव्वीस स्पर्धक वयोगटानुसार व दिव्यांगांच्या प्रकारानुसार विविध अठ्ठावीस प्रकारच्या मैदानी क्रीडा स्पर्धेत सहभाग नोंदविला. तसेच जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यात संबंधित शाळेचे दीडशे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व सहाय्यक कर्मचारी, मुख्याध्यापक उपस्थित होते. मैदानी खेळ क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेऊन प्रावीण्य मिळवलेल्या स्पर्धकांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रथम, द्वितीय, तृतीय पदक या ठिकाणी प्रदान करण्यात आले. तर क्रीडा स्पर्धेची सांगता महाराष्ट्र गीताने करण्यात आली. तर यावेळेस मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. तर अशा पद्धतीने दरवर्षीप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग मुला-मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा घेण्यात येत असतात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून असेल, नाट्यस्पर्धेच्या माध्यमातून असेल, सांस्कृतिक कार्याच्या माध्यमातून असेल, एक विशेष असं प्रावीण्य या जिल्ह्यातील सर्वच दिव्यांग शाळांनी आत्तापर्यंत मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी झाले.
आणि ते यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या जिल्ह्यातील सर्व प्रवर्गातील प्रवर्गातील अपंग शाळांचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थाचालक कायम कष्ट घेत असतात आणि त्याचं हे फलित आहे. माझ्या वयाच्या आज एकोणसाठ वर्षापर्यंत आणि मला जसं कळायला लागलं तेव्हापासून दिव्यांगाच्या जीवनात पहिल्यांदाच आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी एक वेगळा प्रकाश निर्माण करण्याचा प्रयत्न या पाच सात वर्षात आपण पाहतो आहोत. दिव्यांगांच्या पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातनं संपूर्ण देशभर अनेक विविध प्रकारचे योजना, प्रकल्प, कायदे पहिल्यांदा या स्वातंत्र्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात. आता नुकतीच केंद्र शासनाच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधानांनी जिल्ह्यातील प्रत्येक अपंगांच्या, दिव्यांगांच्या पुनर्वसनाचा प्रश्न हाताशी धरून त्यासाठी विविध प्रकारच्या योजना आता केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राबवण्याचा शासनाचा प्रयत्न होतोय. त्यात नमो दिव्यांग पुनर्वसनाचा प्रकल्प प्रत्येक जिल्ह्यात येत्या दोन महिने.
करण्याची जी कमाल, जी आपली शक्ती वापरावी लागते ती वेगळी असते, कारण या शिक्षकांना त्याच्यामधली जाण आहे. आणि हे जे क्षेत्र आहे, कारण आपल्या रेग्युलर क्षेत्राकरता, आपल्या रेग्युलर मुलाकरता हे फार क-, वेगळं आणि कष्टाचं क्षेत्र आहे. म्हणून मी या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माझ्या वतीने आणि जिल्हा समाज कल्याण कार्य कार्यालयाच्या वतीने पुनश्च परत पुन्हा हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. कारण चांगल्या मुलांसाठी भरपूरसे असे college, D Ed college, English मॅडमच्या शाळा बऱ्याचशा संस्थाचालकांनी चालू केलेल्या आहे. परंतु आजही आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची दिव्यांगाची जी संख्या आहे ती पाहता चांगल्या शाळेची आणि चांगल्या वसतिगृहाची आजही या जिल्ह्यामध्ये आवश्यकता आहे. कारण मीसुद्धा एका संस्थेच्या माध्यमामधून या जिल्ह्यामध्ये दोन पंचवीस वर्षापासून दोन निवासी मतिमंद मुलांच्या निवासी शाळा चालवतो आणि म्हणून आता पवार साहेबाकडे ज्यापासून चार्ज आलेला आहे तेव्हापासून या क्षेत्रामध्ये अतिउत्कृष्ट आणि उल्लेखनीय काम या ठिकाणी चालू आहे. कारण या जिल्ह्यामध्ये बऱ्याच दिवसापासून वैसाखा अधिकारी नव्हते, तेही या जिल्ह्यासाठी आता उपलब्ध झालेले आहे. आणि विशेषतः सांगायचं जर झालं तर आपल्या या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष ह्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावता. कारण एक मी संस्था अध्यक्ष या नात्याने असं मॅडमांना विनंती करेन, कारण या दुसऱ्या कार्यक्रमामध्ये आणि या कार्यक्रमामध्ये फरक असतो, कारण या मुलांना बसण्याची थोडी सवय नसते. जर या नंतर जर आपल्याला या क्षेत्रामधून समाज कल्याण किंवा या कार्यक्रमाचं जर आमंत्रण आलं तर आपण वेळेत वेळ काढून लवकर आपण जाण्याचं करावं आणि याही पुढे आपल्या हातून असे
आणि पूर्ण टीमचे मनापासून कौतुक करते की त्यांनी आपलं एवढं सुंदर इथे कार्यक्रमचे आयोजन केलं आहे. या क्रीडा स्पर्धाचं मेन उद्देशच आहे की आपण या मुलांना फिजिकली आणि मेंटली फिट राहू शकतो आणि त्यांना पुढे घेऊन जाऊ शकतो. मी इथे प्रत्येक शिक्षकांचं पण मनापासून कौतुक करते, कारण की या मुलांना समजून घेणे, त्यांना पुढे घेणे आणि प्रत्येक फील्डमध्ये त्यांना त्याचा सहभाग घेणे, ते खूप मोठं काम तुम्ही इथे करता आहे, त्याबद्दल तुमचे पण मनापासून मी धन्यवाद करते. आता या मुलांना आपण म्हण स्पेशल मुलं म्हणतो, खरं म्हणायला गेलं तर हे स्पेशलच असतं, कारण त्यांच्यामध्ये जे कॉन्फिडंट लेवल असतं, जे त्यांच्यामध्ये जे ताकद असते ते आपल्यामध्ये पण नसते. तर या मुलांना एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आलं आलं आहे आणि त्यांना या स्पर्धामध्ये त्यांनी सहभाग घेतला आहे, त्या बघून मला मनापासून खूप आनंद वाटतो आहे आणि प्रत्येकाने या सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांना ऑल the best म्हणते. धन्यवाद.